नमस्कार, मी प्रीती, JAY NAGRI NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सोलापूर समाधान नगर अक्कलकोट रोड येथे श्रावण मासानिमित्त शिवलीलामृत पुराण चालू आहे. त्याचे 22वा दिवस अगदी व्यवस्थितपणे ह.भ.प. भीमसेन लवटे महाराज यांचे निरूपण होत आहे व वाचक केशव चव्हाण महाराज व श्रीशैल कुंभार महाराज यांच्या वाचनाने अगदी व्यवस्थितपणे शिवलीलामृत पुराण चालू आहे. समाधान नगर मल्लिकार्जुन नगर घरकुलमधील भक्तगण श्रवण करत आहेत व एक भक्तिमय वातावरण झाले. सोमवार आज गोकुळ अष्टमीनिमित्त नंदी बसवेश्वर मंदिर येथे पुराण संपल्यावर रात्री 12 वाजेपर्यंत भजन कीर्तन करून 12 नंतर श्रीकृष्णाचा जन्मोत्सव श्रीकृष्णास पाळण्यात घालण्याचा कार्यक्रम साजरा करण्यात आले. गुलाल उधळण्यात आले व त्यानंतर परत पहाटे 3 पर्यंत भजन करून उत्सव साजरा करून श्रीकृष्णाचे स्मरण करण्यात आले. या कार्यक्रमास मल्लीनाथ संगप्पा याळगी, भीमाशंकर मुकसाने, कल्लप्पा शिंपी, राजकुमार भागनारू, महादेव बिराजदार यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात महात्मा बसवेश्वर सामाजिक संघटना भजन मंडळ प्रमुख ह.भ.प. भीमसेन लवटे महाराज, रामचंद्र सुतार, अमृता गवळी, ज्ञानेश्वर राऊत, नारायकर बसवकर कोळेकर, अमोल गायकवाड व इतर महिला यांच्या उपस्थितीत कीर्तन भजन करण्यात आले. पाळण्याचा कार्यक्रम सौ कुमारी साखरे, अंबिका सावंत, पूनम पाटील, अमृता गवळी, पूजा ढाले, भाग्यश्री हिरमुखे, सिद्धम्मा मंगलगिरे, अण्णव्वा जमादार, श्रीमती जाधव, सौ चैत्रा कपले, सरुबाई शिंपी आदी महिला बहुसंख्येने उपस्थित होते व कार्यक्रमास भजन सेवा केलेले उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीसाठी धानप्पा याळगी, आकाश साखरे, नारायणकर, माळप्पा नवले, शंकर कोळी, गजानन हिरमुखे, शरणप्पा शिंपी, सिद्धाराम मैलशेट्टी, नितीन जाधव मंडळी मदत केली. आज मंगळवार सायंकाळी 5 वाजता महिलांच्या उपस्थितीत दहीहंडी कार्यक्रम नंदी बसवेश्वर मंदिरजवळ.
ಮಾಡ್ರಿ ನಾ ಮಾಡ್ರಿ.
अरे लय फोडतं रे. अरे सगळं फोडता होतो आता. एवढं फोडत असतं पण. त्यात काय काय होतं? त्यात थोडं आणखी पाहिजे होतं.
ಓ, ಒಂದು ಹೊಡ್ರಿ ಜಗ್ಗಿ.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी JAY NAGRI चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.